हे बघा इथं फाउंटन आहे आणि थोडंसं एक स्विमिंग टँक सारखं केलेलं आहे. तिकडं पण बघा फॅमिली एन्जॉय. पाळणे पण आहेत असे, झुले पाळणे म्हणू शकता असं. रोशनी, कसं होतं आजचं हॉटेल?
जबरदस्त होता, मस्त टेस्ट पण एक नंबर होती आणि फुल दाबून कचकटून जेवलेलं आहे आम्ही.
हां, <laughs> एकदम कार्यक्रम असा एकदम ओके झालेला आहे.
ओके झालं.
तर आता खाऊन सांगणार आहे बघा कशी झालेली आहे.
मस्त आहे. काळा मासा खायला.
मस्त आहे ना? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं EVERYTHING8च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही साताऱ्याला गेलो होतो, दर्शन वगैरे करून आलो आणि आता रात्रीचं जेवण, तर रात्रीचं जेवण आम्ही आता जगताप मळा म्हणून असं खेड शिवापूर रोडला एक हॉटेल आहे, त्या हॉटेलला आलेलो आहे. सो मस्तपैकी आता तुम्हाला दाखवतो की आम्ही काय काय जेवणार आहे आणि काय काय मागवलं आहे आणि तुम्हाला दाखवतो की आम्ही बैठक कशी आहे. सो बघा आता तुम्ही, सो पाहू शकता की बसायचं कसं एकदम मस्तपैकी अशी खाली एकदम गादी आहे आणि मग ती मस्त असा टेबल ठेवलेला आहे, म्हणजे परफेक्ट अशी इंडियन बैठक पद्धत अशी म्हणू शकता तुम्ही. आणि आज आतमधलं बघा पूर्ण राजवाडा टाईप आहे, हे बघा पाहू शकता. मस्तपैकी चप्पल वगैरे अशी बाहेर काढायची आणि आतमध्ये येऊन असं बसायचं. आता इथे येईल आपली जी ऑर्डर दिली आपण, चिकन आणि मटन आणि मच्छी अशी तिन्ही डिशेस दिलेल्या आहेत आपण, त्या डिशेस पण दाखवतो तुम्हाला आणि तुम्हाला आता बाहेर पण दाखवतो की अजून हॉटेलमध्ये काय काय आहे. सो तुला कसं वाटतंय आता आपण जगताप माळ्यामध्ये थांबलो?
मस्त आहे, डेकोरेशन भारी केलेलं आहे, फुल ऑफ राजवाडी स्टाईल आहे.
राजवाडी स्टाईलमध्ये भरपूर दिवस असं खाली आपण बसू, काय खुर्चीवर बसून टेबलवर बसून बसून मस्तपैकी.
हा
कोल्हापूरचं दाखवलं ते युट्यूबला.
हा ना, हे असे म्हणजे हॉटेल जे आहेत ना ते भारी आहेत, म्हणजे बसू शकता.
मग रविवारी चला ना आपण जाऊ, तुम्ही पण चला
<laughs> सो बघा आता असं मस्तपैकी हॉटेल आहे आणि आता आम्ही मागवला होता पहिला मसाला पापड.
रविवारी, खरंच चला पप्पा.
सो मसाला पापड आलेला आहे बघा इथे.
ह्या नाईट पुढच्या रविवारी जाऊ मग सकाळी तसं.
सो बघा आता मसाला पापड, ज्वारी तांदळाची आहे, हा
ज्वारी ज्वारी खाऊन बघा.
ज्वारी करा, सगळ्यांना ज्वारी करून टाका. किती वेळात येईल? ठीक आहे, ओके. आता ऑर्डर दिलेली आहे, मस्त चिकन थाळी मागवली आपण. फिश थाळी कॅन्सल केली कारण की फिशमध्ये रहू वगैरे फिश आहे ते काय आम्ही खात नाही, आम्हाला लागतात समुद्राचे <laughs> बांगडा वगैरे असला असता तर खाल्ला असतं.
म्हणून तर म्हटलं मासा नको.
सो चला तुम्हाला दाखवतो आता थाळी आल्यानंतर की कशी आहे थाळी.
तो खरोखर झाड आहे का शोच आहे?
सो बघा, अशी एक मस्तपैकी जेवायची एक बैठी पद्धत आहे इथं. आणि आता चला अजून दाखवतो तुम्हाला बाहेर पूर्ण हॉटेल एक्सप्लोअर करू आपण कसं कसं आहे. इथं चप्पल वगैरे काढायचं. हे बघा, असं एक इथं म्हणजे इथं पण तुम्ही म्हणजे नाही का टेबल वगैरे खुर्च्या लिहिल्या आहे, टेबल खुर्च्यांवरती तुम्ही बसून इथं पण ऑर्डर देऊ शकता. वरती पण बघा सेटअप भारी आहे. हे बघा, इथं फाउंटन आहे आणि थोडंसं एक स्विमिंग टँक सारखं केलेलं आहे. इकडं पण बघा फॅमिली एन्जॉय करत होते. इकडं पण बघा लाईट बीट एकदम प्रॉपर आहे. आणि असं हॉटेल बघा एकदम मस्त दिसतंय. कोणाची जर फॅमिली पण आली ना तर मस्तपैकी इथं असं आपण ऑर्डर करू शकतो या टाईपमध्ये. का ओमकार, कसं आहे? मस्त आहे ना एकदम हॉटेल जगताप मळा? नक्कीच तुम्ही व्हिजिट करा इथं. चला तुम्हाला गार्डन वगैरे दाखवतो आता. बघा बाहेर आहे ना, इथं हात वगैरे धुवू शकतो आपण, म्हणजे जेवण वगैरे झालं की हात वगैरे धुवायची सोय इथं केलेली आहे. इथं मगर वगैरे दिली. भरपूर मोठी अशी पार्किंग आहे इकडं, म्हणजे इथं तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकता. आणि बघा इथं पण आहे पार्किंग पण खूप चांगली दिलेली आहे. रात्रीचं आलेलो आहे तर लाइटिंग वगैरे पण मस्त आहे. आणि पुढं असं इकडं वॉशरूम्स वगैरे, जेंट्स आणि लेडीजचे वॉशरूम्स वगैरे पण दिलेले. सो मस्तपैकी असं हे हॉटेल आहे. चला आता तुम्हाला परत एकदा दाखवतो आतमधून. तिथं वरती पण बसू शकतो आपण, म्हणजे तिथं दिसतंय का, तिथं एक वरती पण बसू शकतो आणि ओपन मध्ये. आणि हे फाउंटन जबरदस्त. बघा कोणाला असं खाटेवर बसायचं तर खाटेवर पण आपण बसून जेवू शकतो. आणि हे आहे एंट्रन्स, राजवाडा टाईप मधला एंट्रन्स आहे. भाऊ बघा इकडे थांबलाय. चप्पल इथं काढायच्या कारण की आतमध्ये महाराजांची मूर्ती होती, आता नाहीये, पण तरी पण आता काढायच्या कारण की बघा. आणि बघा आपण ही सगळी पूर्ण फॅमिली इकडे बसलेली आहे. ऑर्डर दिली आहे, आता थोड्याच वेळात ऑर्डर येईल. आणि बघा सो मस्तपैकी आता थाली आलेली आहे, बघू शकता तुम्ही. थाली दाखवतो तुम्हाला आता.
काय काय
मटण काय?
मस्तपैकी आता हे माहित नाहीये, पण चिकन आहे का मटन आहे ते आहे. चिकन रस्सा आहे, अंडा आहे मस्त उकडलेला, आळणी आहे आणि काय म्हणतात त्याला, कोशिंबीर, भाकरी आणि आता राईस थोड्या वेळाने देतील ते.
कोशिंबीर.
आणि इथं बघा मस्तपैकी अशी चिकनची थाळी आहे. सो तुम्हाला चिकनची थाळी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटवर सांगा की कशी आहे थाळी. सो बघा आता रोशनी आणि आई सांगणार आहेत आता टेस्ट करून की थाली आणि टेस्ट कसं आहे. माझी पण आली बघा आता मस्तपैकी माझी पण थाली आलेली आहे. तर आता खाऊन सांगणार आहे बघा कशी झालेली आहे.
मस्त आहे, काळा मसाल्यामध्ये केलेलं.
मस्त आहे ना, काळा मसाल्यामधली आहे, एकदम कोकणी पद्धतीमध्ये केलेली दिसते. सो बघा आता मस्तपैकी अशी थाळी आलेली आहे. स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. एक नंबर. कशी आहे पप्पा टेस्ट करून? मस्त आहे का? कशी आई? आई कशी आहे? छान आहे ना? मस्तपैकी आता खाऊन पटापट तुम्हाला सांगतो मी पण कशी आहे. बघा आता थाली आलेली आहे मस्तपैकी थाली. म्हणजे तुम्हाला टेस्ट करून सांगतो की चिकन कसं आहे. हा हा, काळा मसाला आणि एकदम मस्त नाही का, जो आपण घरी काळा मसाला करतो ना तसं आहे, घरच्या पद्धतीसारखं एकदम जेवण लागतं. पटापट जेवण करून घेऊ. बघा आता सगळ्यांच्या थाली आलेल्या आहेत आणि आता पप्पांची सुद्धा मटन थाळी आलेली आहे बघा. हे बघा असे मटन थाळी सेम आहे, फक्त चिकन रिप्लेस केलंय मटननी. बाकी आता पप्पा सांगतील मटन थाली कशी आहे टेस्ट करून.
एक नंबर.
मटन कसं आहे? मस्त एकदम. सो मस्त आहे अशा थाळी. नक्कीच व्हिजिट करा तुम्ही खेड शिवापूरला. जर तुम्ही या रोडनी कुठं जात असाल हायवेनी तर जगताप मळा म्हणून आहे हॉटेल, नक्कीच व्हिजिट करा. सो चला पटापट आता जेवण करून घेऊ. आता बघा एवढं खाऊन झाले, मस्त भाकरी खाऊन झालेली आहे आणि आता आलेला आहे इंद्रायणी राईस मस्तपैकी असा ओरिजिनल तुपामध्ये टाकून एकदम मस्तपैकी आता. सो आता मस्तपैकी आता राईस खाऊया रस्स्याबरोबर चिकनच्या.
हा, मस्तपैकी आता थाली बघू शकता, आता पूर्ण संपवलेली आहे सगळ्यांनी. मस्तपैकी जेवण झालेलं आहे. कसं झालं होतं जेवण? मस्त ना? पप्पा, कशी होती मटन थाली? मस्त. सो बघा, आता जेवण करून झालेलं आहे. सो चला,
काय
स्प्राईट, स्प्राईट, एक एक स्प्राईट आता झालं पाहिजे मस्तपैकी. ओमकार, कसं होतं जेवण?
अरे दाखवलं बघ, घरी आज चिकन खाल्लं खाल्लंय मी.
<laughs> तरी पण ओमकारने खाल्लंय. जाऊ दे, आता सांग कसं होतं?
चांगलं होतं, मस्त टेस्ट चांगलं.
मस्त होतं ना? मस्त होतं.
व्हेज खाल्लंय मी, व्हेज खाल्लंय, चिकन नाही.
<laughs> बघा, आता जेवण करून झालेलं आहे सगळ्यांचं.
इकडे चिकन होतं परत माझ्या नॉनव्हेज.
आता थोडंसं स्प्राईट वगैरे पिऊया मस्त. बघा, आता स्प्राईटनी थोडं जेवण मस्त जिरल आता <laughs> मस्त. अजून काय? हा, तुम्हाला काय नको ना अजून? रोशनी, कसं होतं आजचं हॉटेल?
जबरदस्त होता.
हा.
मस्त टेस्ट पण एक नंबर होती आणि फुल दाबून कचकटून जेवलेलं आहे आम्ही.
<laughs> एकदम कार्यक्रम असा एकदम ओके झालेला आहे.
ओके झालंय.
आणि बघा, हिने काहीतरी गायब केलेलं दिसतंय. आवळे?
नाही, जामफळ आहे.
मग काय आहे? जामफळ खायचं असतं का हे?
मग काय,
बघा, आता इथून <laughs> एक काहीतरी नवीन काहीतरी काढलं हिने फळ. मला पण नाही माहिती, आवळ्यांसारखंच आहे.
मला नाही, आईला खायचं, मला
<laughs>
मस्त लागतं.
बघा, आता हे जामफळ म्हणून आहे, मला पण नाही माहिती, नवीन फळ म्हणजे मी पहिल्यांदा कधीच खाल्लेलं नाहीये. सो कोकणामध्ये भेटतं का माहित नाही मला.
कोकणातच येतं तुमच्या. हा मग,
खाऊन टेस्ट करून सांग कसं आहे.
सॉरी, आपल्या कोकणात नाही तो उगाच काहीतरी व्हायचं.
<laughs> टेस्ट करून सांग, थांब इथंच.
खाल्ले की एवढा
<laughs> परत एकदा टेस्ट करून सांग.
गोड आहे, मस्त लागतं.
मस्त आहे ना? टेस्ट कशी आहे म्हणजे याची?
गोड आहे, थोडं सप्पक सप्पक गोड आहे आणि असं रसभर आहे पूर्ण.
हां, ओके, रस भरा. सो नवीन फळ आहे, आता मी पण घरी जाऊन ट्राय करतो. आत्ता नाही खाणार मी, कारण की आत्ता पोटामध्ये जागा शिल्लक नाहीये, एवढं खाल्लेलं आहे. चला, नाहीतर भांडी घासायला लावतील.
भांडी घासायला लावतील ना?
<laughs> चला, नाहीतर भांडी घासायला लावतील.
बसलाय का आतमध्ये तू? गाडी चालू.
बघा, इथं मगाशी पण दाखवलं तुम्हाला असं फाउंटेन आणि असं स्विमिंग पूल टाईपमध्ये. तर इथं असं फोटो सेशन करू शकतो अशी जागा आहे बघा. आणि फोटो सेशन चालू झालेलं आहे आणि कॅमेरामॅन ओमकार के साथ.
हे पण बघा, म्हणजे फॅमिली आणि आणि तुमच्याकडं असं कोण लहान मुलगा वगैरे असतील तर तुम्ही बघा, इथं पाळणे पण आहेत, असे झुले पाळणे म्हणू शकता असं. तर त्यांची पण म्हणजे एन्जॉयमेंट होऊन जाईल आणि इथं तुम्ही जेवण पण मस्त करू शकता. जेवण तर तुम्हाला दाखवलेलंच आहे मी कसं आहे. आणि इथं बघा, वरती पण जाऊ शकतो, म्हणजे थोडंसं रूफटॉप टाईपमध्ये वरती पण जेवण करू शकतो आणि खाली पण जेवण करू शकतो असे. आणि असे दोन तिकडं पण दाखवलं होतं आणि त्या साईडला पण एक आहे. असे दोन म्हणजे टेंट टाईपमध्ये बांधलेले, तिथं पण तुम्ही जेवण करू शकता टेबल आणि खुर्च्यांवरती. भारी थीम आहे इथं, म्हणजे अशी गावाकडची. आणि इथं बघा, खच्चर आहे, खच्चर. केदारनाथमध्ये लय बघितले खच्चर. आणि इथं कोंबड्या आहेत, कोंबड्यांचं खुरटं इथं नाही येत, कोंबड्या संपल्या. तर मित्रांनो, मस्तपैकी चिकन आणि मटन थाळी खाऊन झाली. चिकन थाळी काहीतरी 250 रुपये होती आणि मटन थाळी 300 रुपये होती. सो मस्तपैकी असं एकदम म्हणजे नाही का रिझनेबल रेटमध्ये पोट भरून जेवण झालेलं आहे. आणि तुम्हाला हॉटेल कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि थाळी कशी होती ती पण कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला आता एक भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.